नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
आगरी कोळी कुणबी समाजाचे कल्याण येथे भवन होण्यासाठी आगरी कोळी कुणबी समाज एकता मित्र मंडळाच्या वतीने सातत्याने पाठपुरावा करून तसेच महापालिकेचे तत्कालीन सर्वपक्षीय नगरसेवक यांनी महासभेत ठराव मंजूर करून घेतला आहे. खडकपाडा येथे महापालिका आरक्षित जागा असून जवळपास सतरा गुंठे जागा मंजूर करण्यात आली आहे. भवनासाठी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या खासदार निधीतून सात कोटी रुपये निधी मंजूर करून दिला आहे. त्यानिमित्ताने भव्य स्वागत कार्यक्रमाचे आयोजन मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर केंद्रीय मंत्री कपिल पाटील, आमदार गणपत गायकवाड, माजी आमदार प्रकाश भोईर, आगरी सेनेचे जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत ठाणकर, भाजप जिल्हा अध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, प्रेमनाथ म्हात्रे, आगरी कोळी कुणबी मंडळाचे अध्यक्ष अर्जुन भोईर, साईनाथ तरे, सुनील वायले, उल्हास भोईर, सचिन बासरे, प्रेमनाथ म्हात्रे, वंडार कारभारी, दीपक भंडारी, महेश केने, परशुराम पितांबरे, तेली समाजाचे सुनील चौधरी, अर्जुन म्हात्रे, महेश केने, रवी टेंबे, रमन तरे, छत्रपती पुरस्कार विजेते चैनू लोखंडे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी सांगितले की आगरी कोळी कुणबी भवन हे फक्त नुसते लग्नापुरते मर्यादित न राहता समाजासाठी दिशा देणारे ठरले पाहिजे असे सांगितले. Bureau report, Discovery T V news.
भूमीपूजन झालेलं आहे.
गेल्या अनेक वर्षापासून इथले भूमिपुत्र जे आहेत त्यांची मागणी होती आगरी कोळी कुणबी भवनासाठी जागा मिळावी आणि ते भवन उभं राहावं. ते आज प्रत्यक्षात येत आहे. त्यासाठी सात कोटी रुपये त्याला मंजूर झालेत. त्याचा आता प्लान बनवण्याचं काम सुरू आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी, कमिशनरशी चर्चा करून जागाही निश्चित या ठिकाणी केली. त्याचा नारळ फोडून भूमिपूजन केलेलं आहे. निश्चितपणाने या ठिकाणी फक्त लग्न समारंभ न होता त्या समाजाला दिशा देणारे कार्यक्रम जर या ठिकाणी राबवता आले, ज्या मुलींसाठी असतील, महिलांसाठी असतील, आपल्या विद्यार्थ्यांसाठी असतील, कामगार क्षेत्रामध्ये कोणाला मार्गदर्शन पाहिजे असेल तर असे मार्गदर्शन मिळावे, असे सर्वव्यापी कार्यक्रम जर या ठिकाणातून झाले तर निश्चितपणाने एक वेगळ्या प्रकारचा संदेश समाजामध्ये आपल्याला देता येईल आणि समाजाच्या मुलांना प्रेरणादायीही हे भवन होईल, अशा प्रकारची मला या ठिकाणी या भवनाची वास्तू ही अपेक्षित आहे आणि मला विश्वास आहे की तसं ते होणार.
त्यांना त्यांचा असा विषय होता की बाबा तुम्ही जो कार्यक्रम केला म्हणजे हा एवढा घाईत का केला? तर मी त्यांना म्हटलं की बाबा हा कार्यक्रम झाला की उद्या आचारसंहिता लागली की बाबा आपल्याला फंड मिळणार नाही, त्या उद्देशाने आपण हा कार्यक्रम आणि आम्ही कार्यक्रम म्हणजे बघ, कार्यक्रमाचा असा आहे की कार्यक्रमचा दोन चार दिवसातच हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जसं आम्हाला माहीत पडलं की बाबा साहेबांनी आपल्याला, आणि साहेबांचं पण आभार मानण्याचा उद्देश असा आहे की ठाणा महापालिकेला गेलेला फंड तो आम्हाला वर्ग केला आहे. आज आपल्या महापालिकेत फंडाची परिस्थिती अतिशय गंभीर आहे, पण दिलेला फंड आम्हाला वर्ग केला त्याच्यात आमचा अभिमान आहे. आम्हाला काय एक दुसऱ्याचा रोष नाही, भवन व्हावा तो सर्वांचा आहे, आगरी कोळी कुणबी सर्व समाजाचा.
तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.